शुभ सकाळ सगळ्यांना. तर हे बघा, आमच्या ओम साईने आज सकाळी सकाळी ट्रॅक्टरमध्ये ठिबकच्या नळ्या घेऊन आले होते. मी पण आले माझं कामावरून करून. हे बघा, मी आले आता आमच्या माथ्यावर आणि हा आहे आमच्या माथा आणि मी त्या वावरात लावलेले थोडेसे गोट. बघा आमचे गोट कसे आलेत. मी दरवर्षी कांद्यासोबतच गोट लावते आणि इथं लावलेत आपण दोन एकर बागात कांदा. तसा अडीच एकर बाग लावायचा आहे, अर्धा एकर भुईमुग केला आहे आपण. हे असे बेड पाडलेले आहेत आम्ही, बघा तुम्ही. ह्या बेडला आम्हाला नळ्या आथरायच्यात. झालं का ओम?
हा, लय राहिलं.
हं? काय काम केलं तुम्ही आल्यापासून ओम?
ठिबक.
आम्हाला येऊसपर्यंत ओम साईने भरपूर नळ्या आथरल्या होत्या. एक बंडल केला होता कंप्लीट त्यांनी. मी आल्याच्या नंतर केली थोडीशी मदत. आमचे ओम साई मदत करतात. काय म्हणतात ना ते, आपलं लोक लोकाचं उठा एवढं तर आपलं बोटा एवढं, तसे आमचे ओम साई छोटे छोटे असताना आम्हाला मदत करतात. इथं ओमकडून नळी सोडता सोडता गाठण बसली होती. पप्पा बोलते म्हणून दोघं पण बघा कशी त्या बंडलच्या साईडला जाऊन बसलेत लांब. ओम कसा हसतोय, साई तो वरच बघणार नाही आता. हे गाठण बसली होती, ती गाठण काढली त्यांनी आल्याच्या नंतर. आणि पुन्हा आम्ही नळ्या आथरायला लागलो. झाल्या त्या दोन बंडल झाले ते आमचे आता आथरून, अशा आथरल्यात. असा फास्ट नळ्या नळी सोडतं इकून, त्यामुळं ओमकडून गाठण बसली होती. आणि इथं मध्ये पकड बोललं त्याला तर तो तिथं धरीत नव्हता, त्याला तिथं बंडलजवळ लागत होतं उभा राहायला आणि तिथं काही त्याला जमलं नाही. आणि नंतर मग मला ओमसाच्या पप्पांनी इथं मळ्यात कांद्याला दारे धरायला आणून सोडलं. तर मोटर चालू झाली होती बघा आपल्या ह्या गावाकडच्या मळ्यात. मस्त पाणी चाललं दंडाने. चला तर मग दारे धरायला आले म्हणलं दारे धरावंच लागते. तर मग घेतलं खोरं खांद्यावर आणि चला. तर हे आहेत आपले कांदे. ह्या कांद्याला पाणी धरायचं आहे आता. बघा कसा आहे आपला कांद्याचा प्लॉट. एक एकर प्लॉट आहे कांद्याचा. आणि हा पाठीमागं गहू. काल ह्या गव्हाला पाणी धरलं मी, गहू झालाय काल भिजून. आज कांद्याला पाणी बघा तर कसं छान पाणी चाललंय. कांदे पण थोडेसे सुकल्यासारखे झालेत, कारण की पाणी आता लेट बसू राहिले. उन्हाळा दिवस आहे, पाणी कमी झालेत. पण काही एवढं काही जास्त काही प्रॉब्लेम झालेला नाही, बरे आहेत.
तर वरती सूर्यदेवांचे भयंकर तापले होते सूर्यदेव, तर त्यामुळं मला चेहऱ्याला स्टॉल बांधून चालले मी दारे धरायला, कारण की ते चेहऱ्याला बांधल्याशिवाय जमत नाही. आणि त्या शेतात माझी जाऊ त्या हरभरा सोंगतात, तर त्यांनी मला टरबूज दिलं होतं.
बघा, मी छान असं टरबूज खात होते इथं.
टरबूज खायला गेलं तोपर्यंत इथं बाऱ्याने फोडून घेतलं.
मस्त गोड टरबूज निघालं होतं आणि एवढ्या उन्हात मला टरबूज भेटलं म्हणजे चांगलंच झालं.
हे चाललं पुढं पाणी मागं फुटलंय.
मग टरबूज खाऊसपर्यंत इथं फुटलं बारं. हे बघा, इथं ऊसाला चक्कर मारली तर हा ऊस दादा तर खूप संतापला आहे, कारण की याला वाटतंय मला पाणी द्यायचं, तिकडं कांद्याला आणि गव्हाला पाणी देतात. तर त्याला समजून सांगितलं, दादा तुझा नंबर नाही आता, त्यांचा नंबर झाला का मग तुला पाणी देऊ. ऐकलंय त्याने आता.
कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी पण ब्लॉगचं एंड करते. Bye bye.